नमस्कार मंडळी, लय भारी किचन अँड व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी रेसिपी. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी, अजिबात न फुटणारी पोळी. अचूक प्रमाण वापरून पोळी बनवते मी. नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मी इथे शेंगदाणे, तीळ आणि साखर वापरते. तर मी तुम्हाला प्रमाण सांगते. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ घेतलेत मी आणि त्याला 1.5 वाटी साखर घातलेली आहे. तर तीळ आणि शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. खरपूस होईपर्यंत शेंगदाणे छान भाजून त्याची साल काढून घ्यायची. तीळ पण छान तडतड आवाज आला पाहिजे त्याचा, तोपर्यंत भाजून घ्यायचेत. आणि तुम्हाला शेंगदाणे घालायचे नसतील तिळाच्या पोळीमध्ये तरी चालतं, तुमच्या इच्छेनुसार. पण फक्त तीळ वापरून पोळी बनवली आपण तर थोडीशी कडवट लागते पोळी, त्यामुळे थोडेसे शेंगदाणे घातलेच पाहिजे. शेंगदाणे घातले थोडेसे पोळीला कडवटपणा अजिबात येत नाही, पोळी छान होते. हे पहा, इथे मी तीळ पण भाजायला टाकलेले आहेत. छान तडतड आवाज येतोय तिळांचा आणि तिळांचा तडतड आवाज बंद झाला की गॅस बंद करायचा, म्हणजे तीळ छान भाजलेले आहेत. आणि मी बनवलेल्या पोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा आणि काही टिप्स हव्या असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता इथे तीळ आणि शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले, एक वाटी तीळ असं प्रमाण वापरायचं. जास्त शेंगदाणे घ्यायचे असतील तरी घेऊ शकता तुम्ही, कमी घ्यायचे असतील तरी घेऊ शकता. आणि 1.5 वाटी साखर घेतलेली आहे पहा. आता हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरू शकता. आमच्या इथे गूळ जास्त आवडत नाही म्हणून मी साखर घालते. या ठिकाणी तुम्ही गूळ वापरू शकता. गूळ घातला तर 2 वाटी घालायचा गूळ, कारण पोळी गोड होत नाही. साखर घातल्यास जास्त गोड होते, गुळाने जास्त गोड होत नाही पोळी, त्यामुळे 2 वाटीला 2 वाटी गूळ घालायचा. आता मिक्सरच्या भांड्यात मी शेंगदाणे आणि तीळ छान वाटून घेते. त्यातच मी वेलची टाकलेली आहे. वेलची थोडीशी गरम करून घ्यायची आणि मग वाटायची, म्हणजे बारीक वाटली जाते ती. हे पहा, सारण या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक पण नको आणि जास्त जाडसर पण नको, मीडियम असायला हवं. जास्त जाड सारण झालं तर पोळी फुटण्याची शक्यता असते लाटताना, त्यामुळे सारण मीडियम करून घ्यायचे. जास्त बारीकही नको आणि जास्त जाडही नको, या पद्धतीने करायचं. हे पहा मी कसं बनवलं आहे. याच पद्धतीने सारण तयार झालं पाहिजे. आणि हे सारण तुम्ही 1 महिना असंच फ्रीजमध्ये बंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि कधीही तुम्हाला हवं असेल तेव्हा पोळी बनवून खाऊ शकता. हे सारण खराब होणार नाही.
जेव्हा तुम्हाला निवांत वेळ असेल तेव्हा संक्रांतीच्या अगोदर 4 दिवस अगोदरही तुम्ही हे सारण बनवून ठेवलं तरी चालतं. आयत्या वेळी पटकन पोळ्या बनवता येतात, उशीर पण होत नाही आपल्याला. आता मी हे सर्व सारण वाटून घेतलेलं आहे. हे पहा, मी सारण जास्तच बनवलेलं आहे कारण मी पुढच्या वेळेसाठी पण बनवून ठेवते लागलं तर. यामुळे तुम्हीही असं सारण बनवून ठेवत जा. हे बघा, मी डब्यामध्ये घालून ठेवते हे सारण आणि हे झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. ह्याला काहीही होत नाही, एक महिना असंच राहतं हे. फक्त थोडंसं कोरडं पडतं ते, ओलसरपणा राहत नाही त्यात. तर ओलसर होण्यासाठी नंतर पोळ्या बनवताना आपण त्यात थोडंसं तूप गरम करून घातलं की आणखीन मऊ होतं छान सारण, पोळ्या मस्त येतात, अजिबात फाटत नाहीत. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यात चवीनुसार मीठ घालते आणि थोडंसं तेल घालायचं आहे. त्यामुळे कसं पोळीला मऊपणा येतो आणि छान पीठ मऊ करून मिसळून घ्यायचं आहे तेल टाकलेलं मीठ टाकलेलं पिठामध्ये छान, आणि नंतर पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं छान मळलं जाईल तेवढ्या छान खुसखुशीत पोळ्या बनतात. त्यामुळे पीठ छान मळायलाच हवं, पिठाची मेहनत करायलाच पाहिजे जास्त. पीठ जास्त वेळ छान मळलं आपण तरच पोळ्या मस्त होतात. चला तर मी तुम्हाला पीठ कसं मळायचं ते दाखवते. हे पहा, या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे सैलसर. आपण पुरणाच्या पोळीला पीठ मळतो त्या पद्धतीनेच, पण आपण पुरणाच्या पोळीला कसं जास्त पातळ पीठ मळतो तसं नाही मळायचं, थोडंसं घट्ट असायला हवं हे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं मऊ असायला हवं, म्हणजे पोळी कशी छान बनते आणि फाटणार नाही आणि पोळी लाटताना त्रासही होणार नाही तुम्हाला. नवीन बनवणाऱ्यासुद्धा खूप छान बनवतील या पद्धतीने पोळी. चला तर मी पीठ मळून घेते. हे पहा, मी थोडं थोडं पाणी टाकून टाकून पीठ कसं मळून घेतलेलं आहे बघा. आणि आता पिठाचा गोळा घट्ट झालेला आहे, त्याला पण थोडं थोडं पाणी लावून मस्त मळून पीठ मऊ करून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने मी कसं मऊ करते बघा पीठ. पोळ्याला पीठ असंच मळलं पाहिजे तरच पोळ्या मऊ आणि खुसखुशीत बनतात. हे बघा, इथे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे बघा. जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही, किती छान मऊ पीठ झालेलं आहे. आता पोळी बनवण्यासाठी उंडा कसा भरायचा हे बघा. आणि माझ्या पद्धतीने उंडा भरला तर अजिबात पोळी फाटणार नाही.
बघा मी किती सारण घालते ह्यात, कारण जास्त सारण घातलं तरच पोळी छान लागते. इथेच तर खरी गंमत असते पोळी बनवण्याची. तुम्हाला असं येत नसेल तर तुम्ही लाटी लाटून घेऊ शकता आणि मग त्यात सारण भरायचं आहे.
मी जे बोलणार आहे ते नीट श्रवण करून ऐका. मातोश्री, हे काम आपल्या झालेलं आहे.
आणि उंडा भरताना पोळीमध्ये सारण या पद्धतीने दाबून भरायचं आहे. आणि तुम्हाला सारण जास्तच हे बघा मोकळं मोकळं कोरडं वाटत असेल तर थोडंसं त्यात तूप घालून घ्यायचं आहे सारणामध्ये, म्हणजे कसं ते भरताना आपल्याला भरता येईल व्यवस्थित.
त्यासाठी करायला हवं, त्यासाठीच मी आपल्याकडे कराल का? कराल
मी तुम्हाला अजून एक उंडा बनवून दाखवते, बघा कसं बनवते. हे बघा, पिठाचा गोळा पण जास्त घ्यायचा नाही आपल्याला, पिठाचा गोळा छोटा असला पाहिजे आणि सारण थोडंसं जास्तच भरलं गेलं पाहिजे पोळीमध्ये, तरच पोळी छान लागते, नाहीतर मग नुसतं चपातीसारखी पोळी बनते.
एकदा सगळ्यांचं भांडण झालं.
आणि काही जणांचं असं होतं की काठापर्यंत सारण जातच नाही, तर त्यासाठी काय करायचं नक्की बघा. हे
कशावरून? एवढूशा खोबऱ्याच्या तुकड्यावरून.
पीठ आपल्या हाताला चिकटू नये त्यासाठी आपण कोरड्या पिठामध्ये अगोदर घोळून घ्यायचे पीठ आणि पिठाची या पद्धतीने पारी बनवून घ्यायची आहे.
दोघं म्हणाल, माझं झालं लग्न, माझ्या पोटात हलगी, माझं झालं लग्न, माझ्या पोटात हलगी, समोर माझ्या बसले सोनेरी करवंटी.
हे पहा, पारी तयार झालेली आहे बघा. आता यात पण मी तुम्हाला सारण भरून दाखवते. आता या सारणामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे. मगाशी मी तुम्हाला कोरडं सारण भरून दाखवलं, आता या सारणामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे. दिसतच असेल तुम्हाला सारण थोडंसं ओलसर झालेलं आहे. ही पोळी बघा किती छान भरता येते आता. हे तूप टाकल्यामुळे काय होतं बघा, आणि तूप टाकलं की थोडंसं वरून कोरडं पीठ पण घालू शकता तुम्ही. कोरडं पीठ वरतून थोडंसं टाकल्यामुळे फुटत नाही पोळी. पराठ्याचं पण तुम्ही असंच करू शकता. पराठ्यालाही तुम्ही सारण भरून थोडंसं वरून कोरडं पीठ टाकलं तर पराठा अजिबात फुटत नाही, लाटतानाही मस्त लाटला जातो. हे बघा या पद्धतीने उंडा भरायचा आहे. आणि वरती मग जे पीठ उरलेलं असतं थोडंसं ते काढून बाजूला टाकायचं. नाही काढलं तरी चालेल, ते ठेवल्यामुळे एका साईडने पोळी कसं जाड होते. जास्त असेल तर काढून टाकायचं, कमी असेल तर राहू द्यायचं असंच. आता उंडा भरून झाला आहे, मी पिठामध्ये छान घोळून घेते त्याला. आणि हे बघा असं दोन साईडने थोडंसं हे करून घ्यायचं दाबून, त्यामुळे सारण पोळीच्या काठापर्यंत पोहोचतं, नाहीतर नाही पोहोचत मग. आणि हे पहा पोळी या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना जास्त पीठ पण टाकायचं नाही, या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची पहा. आणि हलक्या हाताने पोळी लाटायची आहे, पोळी दाबून लाटायची नाही. दाबून लाटली तर मग पोळी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हाताने पोळी अलगद लाटून घ्यायची आहे. आणि थोडंसं पोळी खाली कापडाला चिकटू नये त्यासाठी थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पोळी लाटताना पोलपाटावर एक पेपर टाकलेला आहे आणि वरती कापड टाकलेलं आहे.
आणि तुम्ही पोळी तुमच्याप्रमाणे आकार मोठा हवा असेल तर तशी मोठी करू शकता किंवा छोटी केली तरी चालते. हे पहा, पोळी आता तयार झालेली आहे. छान पातळ लाटून घ्यायची आहे पोळी काठाने पण. आणि तुम्ही पाहू शकता पोळीमध्ये सारण काठापर्यंत पोहोचलेलं आहे. बघा, दिसतेच पोळीमध्ये. नाहीतर अनेकदा काय होतं की सारण जे असतं ते काठापर्यंत पोहोचतच नाही आणि त्यामुळे काय होतं की पोळी पण खाल्ली तरी चपाती खाल्ल्यासारखीच लागते ती, कारण त्याचे काठ चपातीचे काठ होतात तसेच होतात. आणि ही पोळी बघा तुम्ही, शेवटपर्यंत सारण पोहोचलेलं आहे आणि छान पातळ लाटून झालेली आहे पोळी, पाहू शकता तुम्ही. हे पहा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. बघा सारण कसं काठापर्यंत पोहोचलेलं आहे पूर्ण. आता पोळी छान भाजून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. तवा छान तापला पाहिजे, गॅस फुल ठेवायचा नाही, मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायची पोळी. आता मी पोळी पलटून घेतली आहे, दुसऱ्या साईडने भाजून घेते. आणि ही पोळी बघा किती छान फुलते सुद्धा. हे पहा, खालून छान डाग पडलेले आहेत पोळीला आता. आणि पोळी आपली आता भाजलेलीच आहे ऑलमोस्ट. त्यावर तूप लावून घ्यायचे पोळीला. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल पण लावू शकता, पण तूप लावल्यामुळे पोळीला स्वाद हा वेगळाच येतो आणि छान येतो. हे बघा पोळी किती छान फुलली आहे, अजिबात फुटलेली नाही पोळी. बघा किती छान झालेली आहे. असं दोन्ही साईडने तूप लावून पोळी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. बघा किती छान कलरसुद्धा आलेला आहे पोळीला. आणि मी बनवलेली तिळगुळाची पोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.